नमस्कार, Sanchit TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या भव्य अशा उत्तरेश्वर यात्रेतील शेळ्या मेंढ्यांच्या या जत्रेमध्ये आहोत. तर या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातील बरेच व्यापारी, पशुपालक या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात खरेदी विक्रीसाठी. तर बघूयात मंडळी, या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या किमती काय आहेत. खास करून आत्ता आपण सुरुवातीला बकऱ्यांच्या किमती बघणार आहोत. तर काय आहेत या किमती, स्वस्त की महाग, क्वालिटी कशी आहे, कसा आहे इथला बाजार, सविस्तर आढावा आपण आत्ता घेणार आहोत. दादा कुठलं?
लोणार, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बरं, प्रतिवर्षी असता का यात्रेला?
हां, प्रत्येक वर्षी असतं.
असताय.
होय.
बरं, काय काय घेऊन आलता आज विक्रीला?
विकले दोन बकरी आणली.
हे दोन बकरी.
हां, दोन बकरी.
बरं, कधी आज आलाय काल आलता?
काल आले.
काल आलाय. बरं, कसा आहे इथला बाजार काय?
बाजार चांगला झाला आहे.
बरं, कुठल्या जातीच्या बकरी आहेत?
माडग्याळ मेंढी.
माडग्याळ मेंढी.
हां.
बरं, काय सांगता किमती वगैरे?
45 45.
45 45. किती महिन्याच्या आहेत?
हे 9 महिन्याचं आहे.
बरं, हे 7 महिन्याचा आहे.
हे 7 महिन्याचं आहे.
बरं, ह्यासाठी काय वेगळा खुराक वगैरे असतो?
हां, खुराक काय मका चारतो मी, दुसरं काय.
मका चारता. आणि बाहेर सोडताय का फिरायला?
हां, फिरायला असते रानात.
फिरून. हां, बरं, खांडवा मोठा आहे का?
हां हां, रानात असते मोकळे. नाही, लय नाही, 10 मेंढे द्या.
आपलं 10 मेंढ्या आहेत. बरं, काय कमी जास्त होईल का?
होईल की.
शेतकरी आला तर कमी जास्त होईल.
होय होय.
किती होईल तरी शेवट?
30-30 हजार देऊ.
30-30 हजार ना.
होय.
मामा कुठलं गाव?
पिंपरी.
पिंपरी. यात्रा कशी आहे आटपाडीची इथं?
चांगली यात्रा आहे.
चांगले आहे, घेवाण देवाणीला चांगला आहे, व्यवहार चांगला आहे, पारदर्शक व्यवहार होतो.
चांगली. होय, व्यवहार चांगला आहे इथं. हो हो.
आज काय काय आणलं होतं विक्रीला?
बकरी आणलेली.
हे दोन्ही बकरी आपलीच आहेत काय?
हो हो.
बरं, कुठल्या जातीचं आहे?
माडग्याळ जातीचं.
माडग्याळ जातीचं.
माडग्याळ जाती.
किती महिन्याचं आहे?
हे दुसरा आहे.
दुसरा आहे. बरं, सध्या काय पैदाशीलाच वापरत असाल?
हो हो, फायद्यासाठी.
बरं, आता पैदाशीला वापरताय म्हणलं खुराक बी काहीतरी वेगळा असणार की?
हाय हाय हाय, पेंड, मका, ज्वारी, गहू.
काय काय देता याला? हां, बरं बरं, अच्छा.
हां.
खांडवा मोठा आहे का घरी?
नाही नाही, शेकभर आहेत.
20 एक भर आपलं सगळे माडग्याळीच.
हां, माडगळीच.
बरं, काय सांगता किंमत मग?
त्याची 50,000 रुपये सांगतो.
50,000.
हां.
बरं, बाकी काय बट्टा वस्तर दोष बीष काय नाही, आजारपण वगैरे काय नाही, घेऊन गेलं तर आपलं बिनधास्त.
अजिबात काय नाही, काय सुद्धा नाही, अजिबात नाही. बिंदास. हो हो, कुठल्या अडचणच नाही येणार.
हे इथं दिसते. हां, बरं, 50,000 सांगताय, काय होईल का थोडंफार शेतकरी आला तर कमी जास्त होणार?
हां. होय, होणार की. हो, होणार होणार.
बैठकीला बसल्यावर कमी जास्त करून द्यायचं. बरं, कुठून आलाय?
हा, जत रामपूर.
रामपूरमधून आलाय का?
हम्म.
बरं, काय काय आणलं होतं विक्रीला?
तीन बकरी आणली.
ही तिन्ही बकरी आपलीच आहेत.
हां, माडग्याळ जाते, प्युअर माडग्याळ आहेत.
कुठल्या जातीचे आहेत? सगळे प्युअर माडग्याळ आहेत. बरं, काय काय आता पहिल्यापासून सुरुवात करूया.
हम्म.
काय काय किमती सांगतेस?
त्यांची सांगतो 30,000.
30,000. किती महिन्याचा आहे?
ते हा एक 4 महिन्याचा.
4 महिन्याचा आहे. वजनाला वगैरे कसे आहेत?
हा, वजनाला चांगली.
चांगले आहेत. 4 महिन्याचा आहे.
हम्म.
हे किती महिन्याचा आहे?
हा, हे एक वर्षाचा आहे.
वर्षाचा आहे. काय किंमत सांगते त्याची?
हे जे 80,000 सांगतो.
80,000.
हम्म.
ह्याचं
हा, ही एक 9 महिन्याचा आहे, ह्याची सांगतोय 45,000.
हां, 45,000. मागणी कुठंपर्यंत व्हायला?
हा, ह्याला 50पर्यंत मागितले.
मागणी? बर,
ह्याला एक 30ला मागते.
30ला मागायला. बर, अजून व्यवहार काय झाला नाही?
झाला ना.
बर, काय थोडंफार कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
हो, द्यायचे.
किती होईल तरी पण आता हे 80,000 सांगायलास,
हा, ही एक 55-60पर्यंत.
55-60पर्यंत. आता किती मागणी व्हायला?
हा, 40-45.
40-45 व्हायला लागल्या. कुठून आला दादा?
पुकळवाडी.
उकळेवाडी, म्हणजे आटपाडी तालुक्यातनंच आहे, मान तालुका.
मान तालुका. हा.
बर, बाजार कसा आहे इथला?
बाजार एक नंबर आहे.
एक नंबर.
हा.
जत्रेला अशीच गर्दी असते कायम?
हा, जर जत्रेला अशी दरवर्षी काय आहे.
काय काय आणला होता आज विक्रीला?
विक्रीला हे बकरा आणलाय.
शिव बकरा आणला का?
हा.
बर, काय सांगता किंमत?
किंमत 50,000.
50,000. कुठले जात आहे?
जात आपले साधीच माडगावमध्ये.
माडग्याळमध्ये येते. बर, 50 सांगताय.
हा.
दाताला कसं आहे?
दाताला दुसरा.
दुसरा आहे.
हा.
बर, बाकी काय आजारपण वगैरे काय नाही ना?
आजार बिजार काय नाही, टेन्शन नाही.
घेऊन गेला तर आपलं टेन्शन नाही. बर, काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल की.
होईल.
हा.
किती होईल तरी शेवट?
शेवट 35.
35पर्यंत द्यायचं.
होय, लास्ट.
बरं, ह्याची किंमत काय सांगताय?
ह्याची काय किंमत 60,000 रुपये सांगतोय.
60,000.
हां.
बर, ती कुठली जात म्हणायची?
माडग्याळ.
ही पण माडग्याळच आहे.
हो.
नर आहे का मादा आहे?
नर आहे.
नर आहे. सध्या काय वापरताय का? पैदाशीला वापरताय, सोडताय का?
हो, सोडतो ना. आपली मेंढ आहे ती 60-70.
सोडताय हायट होय. बर, म्हणजे पैदाशीला वापरताय आता सध्या.
हो, आपल्या मेंढरातलाच आहे.
कसं कसं आहे रिझल्ट?
Result okay.
पिल्ली पडते चांगली.
हो,
बर, 60 सांगायला काय कमी जास्त होईल का नाही?
होईल कमी.
किती कराल तरी?
काय 5-50 हजार.
50,000ला द्यायचं.
हां.
बाबा कुठलं गाव?
पुकळेवाडी.
उगळेवाडीचं आहे.
हां.
काय काय आणला होता विक्रीला?
मेंढा आणला होता.
ह्यो मेंढा आणलाय हो.
हां.
बर, कुठले जात?
ही माडगळी जात.
ही पण माडग्याळीच.
हां.
बर, काय सांगता किंमत?
हिची लाख रुपये किंमत.
लाख रुपये.
हां.
किती महिन्याचा आहे?
हे 10 महिन्याचं आहे.
10 महिन्याचा आहे.
हां.
10 महिन्याचा वगैरे मजबूत आहे की.
हां हां.
काय घालता खायला याला?
त्याला पेंड, पुन्हा मका.
हां हां, बर, सगळं खायला घालताय.
हां. हां हां.
बर बर, बाकी काय आजारपण वगैरे काय नाही ना?
नाही नाही नाही, टॉनिंग असतं.
बर, टॉनिक असतंय.
हां.
बाकी सगळं लसीकरण वगैरे झालंय.
होय होय होय.
बर, काय शेवट किती होईल मग?
हां,
एखादा शेतकरी म्हणला पाळतो चांगलं, जरा कमी जास्त होईल का?
होते की कमी.
किती होईल शेवट?
शेवटपर्यंत जाते की 90पर्यंत.
90पर्यंत द्यायचं आहे.
होय होय.
हां, ही एकटाच मेंढा आणला एवढा.
काय काय आणलं होतं विक्रीला? शिव मेंढा आणलाय.
हां, ह्यो तिसरा वरी चालू आहे.
किती वर्षाचा आहे? दाताला
दाताला आता जुळला आहे.
जुळा आहे. बर, काय सांगता किंमत?
किंमत सांगतोय 50-55.
50-55. बर, किती अजून किती पुढं किती वर्ष पैदाशीला वापरू शकतो?
अजून 2-3 वर्ष चालेल की.
2-3 वर्ष चालत. सध्या याची पिल्ली कशी पडतात?
चांगले आहेत पिल्लं.
क्वालिटीची आहेत का?
हा, चांगले.
बर, बाकी काय आजारपण वगैरे आहे का? आता विकायला आणलाय म्हटल्यावर काय काय अडचण नाही.
नाही नाही नाही, काय नाही, काय नाही.
घेऊन गेलं तर फसवणूक नाही अजिबात.
नाही नाही, मेंढर आपली थोडे आहेत त्यामुळे काय.
विकायचं आहे. बर, हां हां, बरोबर बरोबर.
मेंढर 20-22 आहे ते, त्यावर एवढा खपत नाही ना, म्हणून साठी आणलाय गावाला.
बरं, म्हणजे खास पैदाशीसाठी तुम्ही आता विकाय आणलाय,
हा, विकायसाठी आणलाय, विक्रीसाठी. ह्याचं ठेवलं आहे की एक.
ठेवलाय.
हां.
मामा कोण्या गावचं?
येळवी, जत तालुका.
जत तालुक्यात आलाय.
हां, बकरं एकूण 12 आणली होती, त्यापैकी 6 विकलीत आमच्या ग्रुपची, अजून एक 6 बाकी आहेत.
काय काय आणला होता विक्रीलाच? 12 आणली होती का? बर बर, 6 बाकी आहेत. आता ह्याची किंमत काय लावलाय?
हिची किंमत 3 लाख सांगितली.
3 लाख. बर, सध्या काय पैदासाठी वापरताय?
सध्या पैशासाठी
पैदासाठी. पिल्ले चांगला रिझल्ट आहे का चांगलं?
एक नंबर आहे.
बर, कुठली कुठली जात म्हणायची याची?
ही माडग्याळ.
माडग्याळ जात आहे. बर, तब्येतीला वगैरे काय अडचण नाही, आजार वगैरे असं काय नाही?
काय काय सुद्धा नाही, काही नाही,
बर, घेऊन गेलं तर आपला फायदा होणार.
आणि 100%
बर, काय कमी जास्त होईल का किंमत? बैठकीला बसल्यावर होईल कमी जास्त करणार.
होईल ना, करणार.
कुठलं गाव दादा?
मंगळवेढा तालुका, बालाजीनगर.
बर, काय काय आणलं होतं विक्रीलाच?
विक्रीला दोन बकरं आणि दोन लावर आणले होते.
बरं, हे दोन लावर आपलीच आहेत आणि दोन विकली.
आपली जायती दोन्ही लावरं. दोन लावर विकले ते.
बर बर, विक्री झाली त्याची किती काय किंमत लावला होता?
40-40 हजार निघले ते.
विकलेत. तर ह्या लावरांची किमती काय सांगताय?
हां, 40 हजार निघले. ह्या लावराचे 1-1 लाख रुपये सांगतोय.
1-1 लाख.
1-1 लाख सांगतोय.
बर, किती महिन्याचे आहेत काय?
हे 4-4 महिन्याची लावर आहे ते.
4-4 हजार पुढे घ्या बघूया. तब्येतीला वगैरे चांगले आहेत?
चांगले आहेत, चांगले आहेत. कलर आहे, तब्येत आहे, तोंड आहे.
हां,
तोंडामध्ये असं पातळ आहे, आकडा पाहिजे.
बर बर, आहेत.
सर्व गोष्टी आहेत. प्युअर माडग्याळ आहेत.
बर, बाकी तब्येतीला चांगलं आहे, आजारपण वगैरे कुठलं नाही?
आजार नाही, काय नाही, काय नाही, सगळे ओके आहेत.
घेऊन गेलं तर आपलं टेन्शन नाही.
घेऊन गेलं तरी काय सुद्धा अडचण नाही, बिंदास्त घेऊन जावा.
बर, काय होईल शेवट कमी?
चांगल्या जातीचे आहेत. कमी करू की 80पर्यंत एक एक आला तर देऊ 80ने.
80पर्यंत आहे. मामा कोण्या गावचं?
बनपूर.
बनपुरी. आपलं हे बनपुरी.
ही बनपूर.
काय काय आणलं होतं विक्रीला?
काय नाही, एकच बकर.
याकच बकरा आहे. काय सांगता किंमत?
40,000.
40,000. दाताला दुसरा आहे.
दुसरा.
बरं, नर आहे का मादा आहे?
नर आहे.
नर आहे. पैदाशीला चांगला आहे का?
होय.
बरं, मेंढरावर पिल्ली चांगली पडतात असल.
होय. होय, असलीच. हां.
आणि हे जात कुठली म्हणायची?
ही माडग्याळ.
माडग्याळच. बरं, काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
जर काय काय मागमोहर सरावं लागतो.
द्यायचं थोडंफार कमी जास्त होईल. बरं, काहीतरी एक सुवर्णमध्ये साधला पाहिजे.
<laughs> हां, कुठंतरी व्यवहार जमला पाहिजे.
बर, तरी किती होईल कमी?
असं कसं काय आपले काय.
35पर्यंत द्यायचं.
हां.
कुठनं आलं दादा?
राजुरी.
काय काय आणला होता विक्रीला?
बकरी.
बकरी.
हां, शेजा 55,000.
काय किंमत सांगताय? 55,000.
हां, हे माडग्याळ.
कुठली जात आहे? माडग्याळ आहे.
हां,
बर, किती महिन्याचा आहे?
हे वर्षाचं आहे.
वर्षाचा आहे.
हां,
बर, बाकी काय दोष बिष काय नाही ना?
काय नाही, काय नाही, नाही कोवा.
विकायला आणलाय म्हणून.
हां, विकायला आणला आहे.
बर, किती होईल शेवट?
ह्याचं 45पर्यंत देऊ.
45पर्यंत.
हो.
काय सांगता किंमत?
ह्याची किंमत सांगतो 50,000.
50,000.
हां
बर, मागणी कुठंपर्यंत आल्या आता?
हां, मागणी झाली 41,000 झाल्या.
41पर्यंत आलाय.
41 झाल्या.
बरं, माडग्याळच आहे हे पण.
माडग्याळ, माडग्याळ, प्युअर माडग्याळ आहे.
बर बर, बाकी काय आजारपण वगैरे काय नाही ना?
काय काय सुद्धा काय नाही. हे हे मोठा 40 मिनिटे आहे.
बर, खांडवा अजून मोठा आहे घरी? 40 मिनिट आहेत. सगळ्या माडग्याळीच आहेत.
40 मिनिटे. हा, माडग्याळ माडग्याळ आहे.
बर, माडग्याळ म्हणजे कसं ओळखायचं कसं माडग्याळ?
ह्याचा नाक आणि ह्याचा कलर आणि ह्याचा काजळा आणि डफळावान.
हां, डपळावान.
हां, माडग्याळ ह्याला मग
त्याला माडग्याळ म्हणतात. बाकी असं बाहेर फिरून काय अडचण नाही, आजारपणाला बळी पडते?
काय सुद्धा होत नाही त्याला, टेन्शन घ्यायचं काय नाही.
बर, काय होईल शेवट तरी?
शेवटवली काय 45,000 पण देव.
45 पर्यंत, आता 41 पर्यंत आलाय.
हां, नाही आता 41 पण आला.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेमधील संपूर्ण बाजाराचा अपडेट घेतलेला आहे. बाजारभाव कसे आहेत, क्वालिटी कशी आहे, कोणता पशु कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी आलेला आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील प्रत्येक पशु बाजारचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या अपडेटसाठी, तोपर्यंत पाहत राहा Sanchit TV news. धन्यवाद.